मानवाच्या विकासाचा प्रवास खरंच किती रंजक आहे, नाही का? विचार करा, लाखो वर्षांपूर्वीचं साधं सरळ जीवन आणि तिथून सुरू झालेला हा प्रवास आज आपल्याला ह्या तंत्रज्ञानाने भरलेल्या जगात घेऊन आलाय. तर मग चला, या अद्भुत प्रवासाचा आपण एकत्र मागोवा घेऊया.
पण थांबा, लाखो वर्षांचा प्रवास आणि तोही फक्त काही मिनिटात? हे कसं शक्य आहे? अशक्यच वाटतंय ना? पण ठीक आहे, चला तर मग हे आव्हान स्वीकारूया आणि वेळेच्या या गाडीत बसून एक वेगवान सफर करूया.
तर आपल्या या प्रवासाची सुरुवात होते थेट दगडांपासून. हो, दगड. मानवी इतिहासाचा हा सर्वात पहिला आणि खरं तर सगळ्यात मोठा टप्पा आहे. याच टप्प्याने आपल्या प्रगतीचा पाया रचला आणि त्यालाच आपण म्हणतो अश्मयुग.
आता हे जे अश्मयुग आहे ना, ते काही एकाच प्रकारचं नव्हतं. त्याचे आपल्याला तीन मुख्य भाग दिसतात: पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग. आणि ह्या प्रत्येक टप्प्याने मानवी जीवनाला एक नवी, वेगळी दिशा दिली.
चला, आपण थेट पुराश्मयुगातच जाऊया. जरा कल्पना करा, एक असं युग जिथे जीवन म्हणजे रोजचा संघर्ष होता. लोक फक्त शिकार आणि अन्न गोळा करण्यावर जगायचे. सतत एका जागेवरून दुसऱ्या जागी भटकंती आणि त्यांच्या हातात शस्त्र म्हणून काय होतं, तर फक्त दगडाचं एक साधंसं हत्यार. आणि ही हत्यारं जरी साधी वाटत असली तरी ती तितकी साधी नव्हती हं. तेव्हाच्या मानवानं चट आणि अंगटसारखे खास कठीण दगड निवडले, कारण त्याला माहीत होतं की यातूनच धारधार हत्यारं बनतील. म्हणजे बघा, निसर्गात जे काही उपलब्ध आहे त्याचा उत्तम वापर कसा करायचा हे त्यांनी तेव्हाच दाखवून दिलं होतं. खरं तर हीच होती आपल्या तंत्रज्ञानाची पहिली पायरी.
आणि मग लागलाय कसा शोध, ज्यानं मानवाच्या इतिहासाला अक्षरशः कलाटणी दिली. तो शोध होता आगीचा. अग्नी. विचार करा, यामुळे फक्त अन्न शिजवून खाता येऊ लागलं असं नाही, तर रात्रीच्या अंधारात जंगली प्राण्यांपासून संरक्षण मिळालं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक आगीभोवती एकत्र येऊ लागले, त्यांचे सामाजिक संबंध घट्ट होऊ लागले. म्हणजे बघा, एका शोधानं सगळंच बदलून टाकलं.
पुराश्मयुगानंतर येतो तो काळ मध्याश्मयुगाचा. हा ना एक प्रकारचा बदलाचा, संक्रमणाचा काळ होता. कारण याच टप्प्यावर मानवानं पहिल्यांदा पशुपालन सुरू केलं आणि इथूनच त्याचं जीवन थोडं स्थिर व्हायला सुरुवात झाली. आणि ह्या बदल किती मोठा होता हे आपल्याला इथं स्पष्ट दिसतंय. म्हणजे बघा, सतत भटकण्याऐवजी आता कायमस्वरूपी गाववस्तीची शक्यता निर्माण झाली. फक्त शिकार करण्याऐवजी शेती आणि पशुपालनाचा पर्याय मिळाला आणि लहान लहान टोळ्यांऐवजी आता मोठे समाज एकत्र येऊ लागले. ही तर एका मोठ्या क्रांतीची नांदी होती.
आणि अखेर ती क्रांती झाली. नवाश्मयुगात. याच काळात मानवानं शेतीचं तंत्रज्ञान पूर्णपणे आपलंसं केलं. आणि याचा परिणाम काय झाला? तर तो एका जागी स्थिरावला, गावं तयार झाली आणि आपला मानवी समाज कायमचा बदलून गेला. पण थांबा, याच काळात आणखी एक अविश्वसनीय गेम चेंजिंग शोध लागला. तो म्हणजे चाकाचा शोध. हा काही साधा शोध नव्हता, ही तर वाहतूक क्रांतीची सुरुवात होती. आणि गंमत म्हणजे आजही आपलं जग कुठेतरी याच एका शोधावर फिरतंय.
बरं, तर आता शेती आणि चाकासारख्या मूलभूत शोधांमुळे पुढं काय झालं असेल? तर याच पायावर उभ्या राहिल्या मोठ्या संस्कृती आणि राज्य. चला तर मग, आता आपण प्रवेश करूया प्राचीन काळात.
या काळात आपल्या भारतातही मोठ्या घडामोडी होत होत्या. इथं सिंधू संस्कृतीसारखी एक अत्यंत प्रगत संस्कृती उदयास आली आणि त्यानंतर आली वैदिक संस्कृती. म्हणजे आता मोठे संघटित आणि नियमबद्ध समाज तयार होत होते.
मग ह्या प्राचीन काळाची ओळख काय होती? तर एक कृषीप्रधान समाज, लोहाचा मोठ्या प्रमाणावर वापर सुरू झाला होता, छोट्या मोठ्या राज्यसंस्था उदयास येत होत्या आणि व्यापारही चांगलाच वाढला होता. या सगळ्यामुळे समाज जास्त प्रगत आणि स्थिर बनला. प्राचीन काळ संपला आणि मग सुरू झाला मध्ययुगीन काळ. हा काळ होता मोठ्या साम्राज्यांचा, सत्तेच्या संघर्षाचा, पण त्याचबरोबर कला आणि वेगवेगळ्या संस्कृतींच्या मिलाफाचासुद्धा. आणि मध्ययुगीन भारताचं राजकीय चित्र पाहिलं तर ते खूपच गुंतागुंतीचं दिसतं. चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, त्यानंतर बहामनी आणि मुघल अशी कितीतरी शक्तिशाली साम्राज्य होती, जी सत्तेसाठी सतत एकमेकांशी स्पर्धा करत होती. आणि मग उजाडलं साल 1707. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर बलाढ्य मुघल साम्राज्याला उतरती कळा लागली. ही एक छोटी घटना नव्हती, हा होता एका युगाचा अंत आणि एका नव्या युगाची सुरुवात.
आणि याच वळणावर सुरू झाला आधुनिक भारताचा काळ. हा काळ होता परकीय युरोपीय सत्तांचा, मोठ्या सामाजिक सुधारणांचा आणि अर्थातच स्वातंत्र्यासाठीच्या एका मोठ्या लढ्याचा. या काळानं भारताचं रूपच पलटून टाकलं.
ह्या काळात काय काय झालं? तर युरोपीय सत्तांनी भारतात पाय रोवले, हळूहळू ब्रिटिशांची सत्ता वाढली, त्याचबरोबर अनेक समाज सुधारणा चळवळी उभ्या राहिल्या आणि ह्या सगळ्यातूनच स्वातंत्र्यासाठीचा एक प्रदीर्घ लढा सुरू झाला. 1947 हे एक वर्ष नाहीये, हा हजारो वर्षांच्या प्रवासाचा एक निर्णायक क्षण आहे. याच वर्षी भारत स्वतंत्र झाला. हा त्या लांब आणि खडतर प्रवासाचा कळसबिंदू होता. तर मग आपण ह्या संपूर्ण प्रवासाचा थोडक्यात आढावा घेऊया. आपण पाहिलं की मानवाने किती अविश्वसनीय प्रगती केली आहे.
एकेकाळी दगडाची साधी हत्यार वापरणारा मानव आज या आधुनिक तंत्रज्ञानाच्या जगात वावरतोय. हा जो हजारो वर्षांचा प्रवास आहे ना, तो म्हणजे मानवी जिज्ञासा आणि त्याच्या कर्तृत्वाचा एक जिवंत दस्तऐवज आहे. दगडी हत्यारांपासून सुरुवात, मग चाकाचा शोध, त्यानंतर शेती, मग राज्यसंस्था, साम्राज्य आणि आजची ही आधुनिक शहरं. ही जणू काही प्रगतीची एक एक पायरीच आहे, जी आपल्याला दाखवते की आपण कुठून आलोय आणि आज कुठे येऊन पोचलो आहोत.
पण हा प्रवास इथेच थांबलेला नाहीये, हे नक्की. मग आता प्रश्न हा उरतो की यानंतर मानवी जिज्ञासेची पुढची दिशा काय असेल? आपण पुढे कुठे जाणार आहोत? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?